लोणीत आषाढी वारीचा भक्तिमय दिंडी सोहळा. मंत्री विखे पाटलांसह विद्यार्थ्यांच्या टाळ मृदंग निनादात अनुभवले प्रति पंढरपूर. पंढरपूरची वारी म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि संस्कृती यांचा संगम. पंढरपूरला जाऊन प्रत्यक्ष पांडुरंगांचे दर्शन घेणे सर्वांना शक्य नसले तरीही त्याच भक्तिभावात लोणीत प्रति पंढरपूर अनुभवण्याचा अनोखा प्रयोग यंदा घडवण्यात आला. लोणी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांच्या सहभागातून पारंपरिक वारकरी वेशभूषेत एक भव्य दिंडी सोहळा भक्तिभावाने साजरा करण्यात आला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा आयोजित करण्यात आला. त्यांच्या हस्ते आणि उपस्थितांच्या सहयोगाने लोणीतील वेताळबाबा चौक येथून दिंडीची सुरुवात झाली. मंत्री विखे पाटील आणि त्यांच्या पत्नी शालिनीताई विखे यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून हातात टाळ विणा घेत स्वतः दिंडीत सहभाग घेतला. दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात हरिनामाचा घोष करत वारकरी परंपरेचा अनोखा अनुभव दिला. विठ्ठल नामाच्या जयघोषात माऊली माऊलीच्या गर्जनेत निघालेल्या या दिंडीने संपूर्ण परिसरात भक्तिभावाची लहर निर्माण केली. दिंडी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कॅम्पसवर पोहोचल्यानंतर पंधरा हजाराहून अधिक विद्यार्थ्यांच्या सहभागातून भव्य रिंगण सोहळा पार पडला. विद्यार्थ्यांनी एक संघवृत्तीने रिंगणात सामील होत पारंपरिक भक्तिरसात न्याहाळलेलं दृश्य साकारलं. रिंगणात हरिपाठ, भजन, अभंग आणि गजराचा सुरेल संगम उपस्थित सर्वांच्या मनात भावनांची उर्मी निर्माण करणारा ठरला. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या वारकरी संप्रदायातील योगदानाची ही प्रेरणा आहे. त्यांनी स्थापन केलेल्या आध्यात्मिक मूल्यांची परंपरा नव्या पिढीपर्यंत पोहोचावी यासाठी हा सोहळा एक माध्यम ठरत आहे. मुलांनी केवळ पुस्तकी ज्ञानापुरतेच मर्यादित न ठेवता त्यांच्यात आध्यात्मिकताचं आणि संस्कृतीचं प्रेम आणि सामाजिक सलोख्याची बीजे रोवली जावीत हा या संस्थेचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलंय.
ताई, काय संकल्पना होती? उद्या आषाढी एकादशी आहे, मात्र आजच पंढरपूर अवतरलं आहे लोणीमध्ये.
लोणी ऍक्च्युली प्रवरा ही ऑलरेडी शिक्षणाचं माहेरघर पंढरी आहेच आणि शिक्षकांना जून महिन्यामुळे आपल्याला जून जुलैमध्ये सगळ्यांना माहिती शाळा असतात, पालकांनाही मुलांचे डबे ते द्यायचे असतात, कुणाच्या घरी आजारी लोक असतात आणि आम्हाला सगळ्यांना आषाढीला कधीच जाता येणार नाहीये, कारण जोपर्यंत आम्ही शिक्षक क्षेत्रात आहोत. त्यामुळे माझा एकच हेतू होता, ह्या मुलांना, या शिक्षकांना सगळ्यांना पंढरपूरला जर जाता येत नसेल तर आपण एक पंढरपूर इथं कसं बनवता येईल. आणि माझ्या टीमच्या आणि सगळ्या विद्यार्थी आणि बाकी सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला इथं सगळ्यांना वारीला आणता आलं. पालख्या आम्ही चार पालख्या होत्या, सगळ्या पालख्या वेगवेगळ्या रूटमधून आल्या, म्हणजे ते प्रॉपर फिलिंग देता आली पंढरपूर बनवायची. तर त्या हेतूने खरा हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. आणि ग्रामीण भागातल्या ज्या सगळ्या शाळा आहेत त्या सुद्धा याच्यात आणता आल्या सगळे, त्यामुळे त्याचा अजून एक वेगळा आनंद आहे की सगळ्या प्रवरातले सगळे घटक, कारखाना असू दे, प्रवरा कारखाना, प्रवरा बँक, जनसेवा फाउंडेशन, सगळ्यांनी मदत केली, सगळ्या गावकऱ्यांनी मदत केली आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकलो.
साधारण किती संख्या होती वारकऱ्यांची या ठिकाणी?
आणि काय संकल्पना होती, काय साकारलं होतं?
काय नेमकी संकल्पना कशी सुचली?
संकल्पना सुचायचं माझ्याकडे लहानपणी माझ्या आजोबांना आम्ही फार बघायचो. आजोबा आणि आजींना घरात सकाळी पांडुरंगाच्या अभंगापासूनच सुरुवात व्हायची, त्यामुळे पहिल्यापासून ते रुजलेलंच होतं. आणि मग आई आणि वडील ह्या दोघांनी, नामदार साहेबांनी ताईंनी सुद्धा ती संकल्पना बऱ्यापैकी त्यांच्या घरात रोज सकाळी अभंगाने सुरुवात व्हायची. आणि मग त्यामुळे कुठेतरी असं वाटायचं एक पंढरपूरकडे एक ओढ होती कायम. आणि मला पण वारी चालायचं असं फार इच्छा होती, पण ते कधी जमलं नाही जबाबदारीतून किंवा काय काय वेगळ्या व्यापातून. मग आता ज्यावेळेस मी प्रवरेत आले आणि सगळ्या शिक्षकांबरोबर ज्यावेळेस बोलायचो, आम्हाला फार वाटायचं, म्हणून त्या संकल्पनेत आम्ही सुरू केली की एक छोटा वारीचा कार्यक्रम व्हावा आणि मग वारी करताना मग रिंगण करावं, असं थोडं थोडं करत जसं मीटिंग्स वाढत गेल्या आणि त्या सगळ्या मीटिंग्सचं आज खरं फळ मिळालं आणि आम्ही हे टीमवर्कने इथे पोहोचू शकलो. ही संकल्पना होती की ज्या लोकांना नगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातल्या मुलांना, आई वडिलांना, आजी आजोबांना, शिक्षकांना पंढरपूरला जाता येत नाही, त्यांच्यासाठी आपण पंढरपूर इथे बनवावं. शिक्षणाचं माहेरघर म्हणून लोणी ओळखलं जाणाऱ्या मुलांना आपण इथे आणलं आणि हे संस्कार ह्या वयापासून आपण त्यांना जर सुरू केले तर हे निश्चितपणे कुठे ना कुठे पुढे सगळ्यांना आपल्याला फायदेशीर राहणार आहे. त्यामुळे आम्ही खरं ही संकल्पना होती. Thank you.